लाइफलाइन क्लिनिकल लॅब्रोटरी अत्याधुनिक मशनरीयुक्त कम्प्युटराईज व मान्यताप्राप्ती लॅब्रोटरी अल्पदरात रक्त लघवी झुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तयार झालेल्या पाच नंबर साठवण तलावाच्या पाण्याचे विधिवत जलपूजन आमदार आशुतोष काळे व त्यांच्या पत्नी जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांच्या हस्ते व सर्व जाती धर्माचे संत धर्मगुरु व हजारो कोपरगावकरांच्या उपस्थितीत करण्यात आले तत्पूर्वी तत के जे एस कॉलेज पासून येसगाव येथील पाच नंबर साठवण तलावापर्यंत भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील विविध महापुरुषांच्या स्मारकांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले कोपरगावकरांनी चौकात चौकात जेसीबीच्या साह्याने आमदार आशुतोष काळे यांच्यावर पुष्पवृष्टी केली तर ठिकठिकाणी सुवासिनी आमदार आशुतोष काळे यांचे औक्षण करून त्यांना आशीर्वाद दिले यावेळी महिलांसह हजारो नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांचा सत्कार केला आहे यावेळी काही महिला डोक्यावर हंडा घेऊन व्यासपीठावर आल्या होत्या त्यांच्या डोक्यावरील हंडे आमदार काळे यांनी खाली उतरवले आहे यावेळी व्यासपीठावर सर्व जाती धर्माचे साधू संत धर्मगुरु तसेच पद्मकांत कुदळे महाराष्ट्र फेडरेशनचे अध्यक्ष अध्यक्ष काका कोयटे विजयराव बहाटने डॉक्टर अजय गर्जे कोपरगाव शहरातील प्रतिष्ठित व्यापारी विविध क्षेत्रातील मान्यवर तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते पदाधिकारी माजी नगरसेवक कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी आदींसह कोपरगावकर मोठ्या संख्येने उपस्थित होते आपल्या सर्वांच्या साक्षीने तसेच आपल्या शहरातील सर्व नागरिकांच्या साक्षीने जे काय आपण मला सेवा करण्याची संधी दिली त्या माध्यमातून आपल्या या पाच नंबर तलावाचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे आणि त्याचं जलपूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप खूप स्वागत करतो आभार मानतो आपल्या सर्वांना एक वर्षापूर्वी आपण ज्यावेळेस या कॉन्क्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ केला तर सवि त्यावेळेस सविस्तर सर्व गोष्टी सांगितलेल्या होत्या कशा पद्धतीने आपण तलावाचं काम पूर्ण केलेलं काय काय अडचणी आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत आल्या आणि या अडचणींवर मात करून आपण इथपर्यंत पोहोचलो याच्यामधल्या काही ठराविक गोष्टी या ठिकाणी सांगण्याच्या साठी मी उभा आहे सुरुवातीला माझे आमदार अशोकरावजी काळेसाहेब ज्यावेळेस आमदार होते त्यांनी चार नंबर तलावासाठी निधी आणला होता तो, तो काही राजकारण झालं आणि तो निधी खर्च झाला नाही आणि म्हणून चार नंबर तलावाचं विस्तारीकरण होऊ शकलं नाही आणि कालांतराने त्या ठिकाणी चार नंबर तलावाचं काम करणंही शक्य झालं नाही कारण मुख्य स्टोरेज आपला चार नंबर झालेला होता आणि म्हणून पाच नंबर तलाव पहिले पुर पूर्ण करावा आणि नंतर बाकीचे एक ते चार तलावांना हात लावावा अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली आणि म्हणून पाच नंबर तलावाचं काम त्यावेळेस समृद्धी महामार्गाचं चा काम चालू होतं आणि त्या समृद्धी महामार्गाला मोठ्या प्रमाणामध्ये मा मटेरियल लागणार होत आणि ते मटेरियल या ठिकाणी तिथे ठेवलेलं होतं जवळपास याच्यावरती वीस वीस फूट ते मटेरियल होत दोन हजार एकोणीसच्या अगोदर ते ठरलेलं होतं परंतु काय राजकारण झालं आता विजयराव वाड्डे साहेब यांना जास्त माहिती मी काय सांगणार नाही परंतु ते काम झालं नाही पण जशी एकोणीसची निवडणूक झाली आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला मला निवडून आणलं दोनच महिन्यामध्ये आपण ते काम समृद्धी महामार्गाच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं चालू करून घेतलं आणि त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेचे सात ते आठ कोटी रुपये त्या ठिकाणी वाचले त्याच्यानंतर आपल्या पाण्याचं आरक्षण असेल हे देखील आपण शासनाकडनं मिळवलं ते मिळत असताना नगरपालिकेचं पाणीपट्टी असेल ती त्या ठिकाणी प्रलंबित होती म्हणून आरक्षण मिळायला देखील अडचण होती आपण त्या ठिकाणी इरिगेशनची मिटिंग घेतली त्या पाणीपट्टीमध्ये आपण हप्ते पाडून घेतले हप्ते पाडून घेतल्यानंतर इरिगेशनने आपल्याला त्या ठिकाणी आरक्षण वाढून दिलं आरक्षण मिळालं तांत्रिक मान्यता मिळाली प्रशासकीय मान्यता मिळाली तांत्रिक मान्यता मिळत असताना तुम्हाला अक्षरशः सांगतो रात्रीच्या अकरा वाजता त्या ठिकाणी ती तांत्रिक मान्यता मिळवण्यासाठी मी प्रयत्न केले हे काय मोकळा या ठिकाणी सांगू शकत नाही आता सांगण्याची वेळ त्या ठिकाणी आली तांत्रिक मिळ मान्यता मिळाल्यानंतर प्रशासकीय मान्यतेला पण त्या ठिकाणी भरपूर प्रयत्न करावे लागले आणि प्रशासकीय मान्यता मिळाली हे सगळं झालं आपल्या तलावाचं काम चालू झालं तलावाचं काम चालू झाल्यानंतर काही लोकांनी लगेच न्यायालयामध्ये त्या ठिकाणी केस दाखल केली केस मध्ये काय मागणी केली का पाण्याचं आरक्षण त्या ठिकाणी बेकायदेशीर आहे शेतीचं पाणी कमी होऊन पिण्यासाठी त्या ठिकाणी दिलं जाणार परंतु या सगळ्या खोट्या बातम्या किंवा अफवा त्या ठिकाणी पसरून किंवा चुकीच्या गोष्टी वरण त्या ठिकाणी न्यायालयामध्ये केस दाखल झाला बर एकदा नाही दोनदा नाही तब्बल आठ वेळेस त्या ठिकाणी न्यायालयामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी केस दाखल करण्यात आली आणि आजही त्या ठिकाणी न्यायालयामध्ये तारीख चालू तारखा किती झाल्या आतापर्यंत बावीस तारखा झालेल्या आणि अजूनही त्या केसच सुनावणी चालू आहे या सर्व अडचणी आल्या परंतु आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझे प्रयत्न त्या ठिकाणी होते आपल्याही नगरपालिकेला त्या ठिकाणी हिस्सा भरायची गरज होती शासनाने जो काही निधी दिलेला होता त्याच्यापैकी पंच्याऐंशी टक्के ते अनुदान म्हणून दिलं जाणार होतं पण पंधरा टक्के नगरपालिकेचा हिस्सा त्या ठिकाणी भरावा लागणार होता नगरपालिकेकडं तेवढं उत्पन्न नव्हतं म्हणून एवढा वीस कोटी निधी जर भरायचा असता तर नगरपालिकेला कॅम्पिल कमी पाच ते दहा वर्ष त्या ठिकाणी थांबावं लागलं असतं मी अडचण लक्षात घेतली आणि म्हणून तो देखील निधी वीस कोटी निधी आज शासनाच्या माध्यमातून माफ करून आणला आणि तलावाला त्या ठिकाणी गत गती आली अनेक लोकांनी अनेक अफवा पसरवलं तलाव पूर्ण होणार नाही तीस टक्केच पूर्ण होईल आता पन्नास टक्केच होईल पहिला हप्ता येईल दुसरा हप्ता येणारच नाही तिसरा हप्ता तर लांबच राहिला परंतु आपण सर्व ज्या अडचणी होत्या तुमच्या सर्वांची साथ होती पण या सर्व अडचणी आपण त्याच्यावर मात करून आज आपला तलाव पूर्ण झालेला आहे त्याच्यामध्ये पाणीसुद्धा आपण भरलेलं आहे आणि आज त्याचं जलपूजन आपण सर्वांच्या साक्षीने केलेलं आहे म्हणून मला फार मोठं समाधान वाटतं का हे काम माझ्या हातून त्या ठिकाणी होऊ शकलं हे आपण आपल्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी शक्य झालं आणि म्हणून मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमानिमित्त खूप खूप आभार मानतो पाण्याचा जरी प्रश्न या तलावाच्या माध्यमातून सुटणार आहे आपल्याकडे एवढं स्टोरेज झालेलं आहे का आपण दिवसाड पाणी देऊ शकतो म्हणून मग आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिवसाळ म्हणजे पाच नंबर झाले म्हणून याच्यानंतर एक ते चारचंही काम आपल्याला करायचंय ते काम आता आपण हाती घेऊन ज्यावेळेस ते काम पूर्ण होईल आपल्याला रोजही पाणी देता येईल पण आता आपल्या या कार्यक्रमानिमित्त आपल्या सर्वांना विनंती बरेच लोक अजूनपर्यंत जुन्या कनेक्शनवर जुन्या लाईनवर कनेक्शन आहे आपण सर्वांनी ते कनेक्शन नव्या लाईनवर शिफ्ट करून घ्यावे तर हे सर्व वितरण आपल्याला व्यवस्थित करता येणार आहे तेवढं आपण सर्वांनी करावं हो। पाच नंबर तलावाचं काम पूर्ण झालेलं आहे वितरण व्यवस्थेचं काम चालू आहे टाक्यांचंही काम चालू आहे हे जरी होत असलं तर आपल्याला कोपरगाव शहरामध्ये जो काही बदल दिसत याच्यामध्ये अनेक इमारती असतील शासकीय इमारती याच्यामध्ये पोलीस स्टेशन असेल वसाहत असेल पोलीस स्टेशनची न्यायालयाची इमारत असेल बसस्टँड इथलं व्यापारी संकुल असेल बाजार इथलं व्यापारी संकुल असेल नगरपालिकेच्या तिथले दोन व्यापारी संकुल असतील उपजिल्हा रुग्णालय असेल सर्व प्रमुख रस्ते असतील आय टी आयची इमारत असेल अशा सर्व कामांसाठी आपण निधी उपलब्ध केले आतापर्यंत या सर्व कामांना नगर पाणीपुरवठा असेल या शासकीय इमारती असतील विविध स्मारक असतील विविध सभागृह असतील या सर्वांसाठी साडेतीनशे कोटी निधी उपलब्ध झाले आणि आता आपली भोयारी गटाची योजना आहे तिचं देखील प्रशासकीय मान्यता अंतिम टप्प्यामध्ये आलेले ती देखील तीनशे तेवीस कोटीची आहे म्हणजे जवळपास सातशे कोटीचे काम आपल्या शहरासाठी या पाच वर्षामध्ये मंजूर करून आणलेले आणि या सर्व मूलभूत गोष्टी शहराच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या गोष्टी शहराची बाजारपेठ सुधारेल यासाठी या, या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि म्हणून त्या सर्व गोष्टींवर आपण काम केलेलं परंतु एवढ्यावर आपल्याला थांबायचं नाही आपण पाण्याचा प्रश्न सोडवतोय सोडवलेला आहे वयरी गटारचा प्रश्न असेल अनेक ज्या काही शासकीय इमारती ज्या मुख्य रस्ते असेल सर्व गोष्टी केलेल्या परंतु आपल्याला आपल्या कोपरगाव शहर आला जिल्ह्यामध्ये एक नंबर करायचे राज्यामध्ये एक नंबर करायचे यासाठी आपले प्रयत्न त्या ठिकाणी चालू जे बाकीचे विकसित शहर जे आपण म्हणतो स्मार्ट सिटी ती स्मार्ट सिटी आपल्याला कोपरगाव शहराला करायचं आपल्या दक्षिणेकडे आपण विचार केला तर एमआयडीसी आपल्याला मंजूर झाले त्याच्यामुळे त्याचाही फायदा आपल्याला कोपरगाव शहराला मिळणार आहे आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती जे कोणी लोक या सर्व विकास कामांना आडवे आले फक्त काय का त्यांचं राजकारण संपेल पाण्याचा प्रश्न संपला तर राजकारण कशावर करायचं हे सर्व प्रश्न संपले तर राजकारण कशावर करायचं एवढ्या एका गोष्टीसाठी या सर्व कामांना ते आडवे आले माझी आपल्या सर्वांना विनंती आपण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकांना काढून टाका परत असल्या चांगल्या कामाला त्यांनी आडवा येता कामा नाही अशा पद्धतीने आपण सर्वांनी काम केलं पाहिजे एवढी विनंती करतो त्यांचे जर काम पाहिले जलतरण तलाव कुठे कोणाच्या वापरात आहे का बस स्टँड कशा पद्धतीने वापरलं बांधलं इथे आपण पाहिलं संगमनेरच्या धर्तीवर शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधता आला असत व्यापारी संकुल जर झालं असतं तर बाजारपेठेला तिथं चालनाच मिळाली असती क्रीडा संकुल बांधलं त्याचा काही शहराला उपयोग नाही अशा अनेक चुकीचे कामं त्यांच्या काळामध्ये त्यांनी केलेले म्हणून आपल्या सर्वांना विनंती जे काही कामं मी मंजूर करून आणलेले जे काही कामं मंजूर आहे आणि त्याचे कामं पूर्ण झालेले काही कामं त्या ठिकाणी मंजूर होणार आहे आपण काही खोटं सांगत नाही आपण जे काही होणार आहे तोच शब्द आपल्या सर्वांना त्या ठिकाणी देतो आणि म्हणून आपण सर्वांना विनंती आहे यांचा पुरता कार्यक्रम या ठिकाणी लावला पाहिजे आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद मला या निमित्ताने एकोणीसलाही मिळाला अपेक्षा करतो का चोवीसला देखील आपण मोठ्या संख्येने मला आशीर्वाद द्याल एवढंच आपल्याकडनं अपेक्षा करतो आपण सर्वजण या जलपूजनाच्या कार्यक्रमाला तीन वाजताची वेळ दिली होती आणि आता जवळपास साडेसहा सात झाले चार तासापासून आपण वाट पाहत आहे पण आपण कुठेही काही लोक ठिके गेले असतील पण बरेचसे लोक या ठिकाणी थांबले त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून मी आभार मानतो आपल्या सर्वांचा आशीर्वाद राहील अपेक्षा करतो आणि खर तर गेल्या चार वर्षापासून पाच वर्षापासून ज्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत होतो आपण सर्व कार्य करते त्याचबरोबर मी एवढं आतुरतेने सांगेल की कोपरगाव शहरामधली महिला ही जी वाट पाहून होते की कधी तलाव बने आणि आज सगळ्यांच्या डोळ्यामध्ये त्याचे ते पाण्याचं तेज पाहिलं खरोखर खूप आनंद वाटला प्रत्येक महिलेला भेटून त्याचबरोबर सर्व पुरुष मंडळी जे सर्व इथं उपस्थित आहे सर्वांचेच खरोखर मनापासून आभारी आहे त्याचबरोबर आज जे संत महंत आपल्या इथं उपस्थित आहेत सर्व धर्मीय जे उपस्थित आहेत त्यांच्या हातून आत्ताची जी जलपूजा झाली व त्यांनी देखील अशुतोष दादांना जो आशीर्वाद दिला त्यामुळेच दादा आज इथे आहेत आणि म्हणून आपण सर्वांचे मनापासून अभिनंदन आपण सर्वजण आलात त्याबद्दल देखील आपले सगळ्यांचे आभारी आज खर तर सर्वात पहिलं जे संघर्ष होता तो उपोषणाचा होता निधी आणला होता निधी परत गेला त्यानंतर ज्यावेळेस दादाने ठरवलं की मी उपोषणाला माझ्या सहकाऱ्यांबरोबर बसणार त्यावेळेस एक पत्नी म्हणून थोडं घाबरून गेले होते त्यावेळेस खरोखर माझा एक छोटा बाळ होतं तो तीनच वर्षाचा होता आणि दादाने जेव्हा ठरवलं की मी काय जेवण करणार नाही आणि काहीच खाणार नाही मी फक्त पाण्यावरतीच राहील आणि जे अमरन उपोषण दादांनी कोपरगाव शहरामध्ये केलं त्यासाठी खूप डॉक्टर्स शहरामधले आम्ही सर्वजण डिस्कस करायचो आणि आम्ही स सा, सारखं रोज रात्री दादांजवळ जाऊन म्हणायचो दादा आता सोडा हट्ट सोडा प्लीज की तुम्ही दुसरं कोणतंही आंदोलन करा परंतु हे अमराला हे जे आहे ना उपोषण हे खूप टफ आहे परंतु दादा आम्हाला एक व्हिडिओ दाखवायचे आवड डॉक्टर जर असतील इथे तर त्यांना ते माहिती आहे व्हिडिओ त्यांच्याकडे अजून देखील आहे तो व्हिडिओ आणि तो व्हिडिओ असा होता की मी कमीत कमी दहा दिवस मी बिना जेवता जगू शकतो तुम्ही काळजी करू नका माझी आणि दरवेळेस रात्री ज्यावेळेस मी माझ्या बाळाला घेऊन जायचे तो देखील मी त्याच्याकडून म्हणवायचे की तू सांग पप्पांना की माझं तर नाही ऐकत तुझं तरी ऐकतील परंतु ते त्याला देखील समजवायचे की तू घरी जा मी दोन चार दिवसांनी पाच दिवसांनी ज्यावेळेस माझं उपोषण संपेल ज्यावेळेस माझ्या खोपरगावकरांची तहान संपेल त्याच वेळेस मी घरी येईल आणि आज खरोखर ज्या दिवशी दादा आमदार देखील झाले ज्यावेळेस घरी परत आले तर साईबाबांच्या कृपेने दादा आमदार झाले मी असं म्हणेल आपण सर्वजण साईबाबांच्या या प्रांगणामध्ये वावरतो जगतो आणि ज्यावेळेस घरी पण ज्यावेळेस संध्याकाळी दादा आले त्यावेळेस सगळ्यात पहिले अशोक दादाने त्यांना एकच सांग सांगितलं की आता तुला तलाव पूर्णच करावं लागेल आणि खरोखर आज पाच वर्ष पूर्ण होणार आहेत आणि आज या पाच वर्षामध्ये कितीही अडथळे आले तरी देखील दादांनी व आपण सर्व सहकाऱ्यांनी सा एवढंच सांगेल की आपल्या सर्वांची साथ आपल्या सर्वांच्या महिलांची साथ त्याचबरोबर एवढ्या सर्व संत संतांचा आशीर्वाद आहे आणि म्हणूनच दादा आपलं काम पुढे घेऊन जाऊ शकतात आणि दादा कुठेही न थांबता हे जे कार्य आहे हे पुढे घेऊन गेले आणि आज आपल्याला हा तलाव आपल्यासमोर दिसतो खूप जण म्हणतात एकदा आमदार झाल्यावर विसरून जाल मी स्वतः सांगते ज्यावेळेस मी प्रचाराला जाते त्यावेळेस खूप महिला मला भेटतात पुरुष मंडळी थोडं कमी बोलतात महिला जास्त बोलतात आणि महिला गेल्या गेल्या म्हणतात की अवताही तुम्ही आता शब्द दिला विसरू नका बर का परत नाही तर पाच वर्षांनी याल आणि परत आम्हाला तेच सांगाल पण तुम्ही मला महिला सांगा की जे शब्द दादांनी पाच वर्ष पूर्वी दिला तो पूर्ण केला का जोरात सांगा खरोखर दादा आज सर्वच महिला मी स्वतः एक महिला आहे जीवन हे पाण्यापासून सुरुवात होती बरोबर आहे छोटस बाळ ज्या वेळेस आपल्या पोटात असत तो देखील पाण्यातच असत त्यानंतर ज्यावेळेस जन्माला येत त्यावेळेस देखील आपण पाण्यानेच पहिले अंघोळ घालतो आणि कोणतीही पूजा असेल कोणतंही कार्य असेल मला असं वाटतं की आपल्या हिंदू धर्मामध्ये असेल मुस्लिम मुस्लिम धर्मामध्ये असेल कोणत्याही धर्म ख्रिश्चन धर्मामध्ये असेल सगळ्यांमध्ये जलला खूप महत्त्व आहे म्हणून आपण बघतो की आपण मक्का मदिनाला गेलो तेव्हा देखील आपण जल घेऊन येतो आणि आपण जेव्हा आपल्या चार गेलो त्यावेळेस देखील आपण गंगेचं जल घेऊन येतो आणि त्याचबरोबर जेव्हा आपण ख्रिश्चनिटीचं जेव्हा आपण क्रिसमस असतं त्यावेळेस देखील आपल्याला सर्वांना जे प्रसाद दिला जातो तो देखील आपण ज्या लाल त्या याच्यामध्ये बुडवतो तो देखील जलच असतो एक पवित्र जल असतं आणि म्हणून आज आपण सर्वजण ज्याचे साक्ष होत आहोत आपण सगळीकडे बॅनर्स पाहिले असतील आपण होर्डिंग्स पाहिल्या असतील की खरोखर या कोपरगावसाठी हा अवस्मरणीय क्षण आहे आणि या इतिहासात लिहिलेली मला असं वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मला खूप आनंद आहे की हे आपल्या सगळ्यांमुळे आहे आणि आज खरं तर मी ज्यावेळेस सुरुवातीला आता माझ्या लग्नाला दहा वर्ष झाले ज्यावेळेस कोपरगाव शहरामध्ये फिरायचे त्यावेळेस सगळीकडे सगळ्यांच्या घराबाहेर निळे निळे असे टाक्या दिसायच्या आणि मी प्रत्येकाला विचारायचे टाक्या कशासाठी मला असं वाटायचं टाकी तर घरावर असते हे टाकी खाली का ठेवल्या अशा आणि मी प्रश्न विचारायचे त्यावेळेस मला एकाने सांगितलं की आहो काही आमच्याकडे वीस वीस पंचवीस पंचवीस दिवसांनी पाणी येतं आणि म्हणून ते साठवण्यासाठी हे ज्या टाक्या आहेत त्या सोप्या आहेत कारण इथेच पाण्याचा नळ आहे आणि मग ते, आए, ते, आए, ते आए, पटकन भरल्या जातात आणि खरोखर आज मला असं वाटतं की टाक्यांची संख्या आता कमी होईल आमच्या या महिलांच्या डोक्यावरचा जो हंडा आहे तो नक्कीच उतरेल आणि आज आपण जे पाणी जे आठ दिवसाड येत आहे पंधरा दिवसाड येतं उन्हाळ्यामध्ये ते आता कमी दिवसांमध्ये आपल्याला भेटेल व आता आपलं साठवण हे खूप जास्त झालेलं आहे आणि गेल्या चार वर्षापूर्वी आपण इथेच पूजा केली होती आणि त्यावेळेस देखील महिला खूप मोठ्या संख्येने आल्या होत्या पाहिला की खरोखर काय कुठे आहे पाच नंबर तला सगळ्यांच्या मनात यायचं काय हे चार नंबर पाच नंबर हे कुठं आहे सगळे तलाव आम्हाला देखील पाहिजे आणि म्हणून काही लोकांनी त्यांना सांगितलं की असं काही नाही हे सगळं खोटं आहे परंतु आमच्या महिला खूप हुशार आहेत आमच्या महिलांना माहिती आहे की कुणाचेही डोळे कुठेही निघू पण आमचं आम्हाला तलाव पाहिजे आणि म्हणून आज या सर्व महिला खूप मोठ्या संख्येने तो उपस्थित आहेत आणि आज या इथून पाणी घेऊनच जाणार आहेत आणि म्हणून आपले सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद आपण सर्वजण असाच आशीर्वाद दादांवर नेहमी असू द्या एवढीच मी तुम्हाला या क्षणासाठी मी तुम्हाला विनंती करेल आपण आशीर्वाद द्याल ना नक्की माहिला सगळ्या हातवर करून सांगा देणार का थँक्यू एवढंच मी तर बोलेल धन्यवाद